सातत्यानं एक महिना झालं पावसाचं थैमान करून सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठं पावसाचं थैमान आणि मराठवाड्यामध्ये आपण सगळेजण की प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये आपल्या ज्या नद्या आहेत त्या सगळ्या नद्या ओव्हरफ्लो झाल्या आणि त्यातून प्रचंड नुकसान शेतकरी बांधवांचं झालं शेतामध्ये पाणी गेलं मी तर आज बघितलं की राजा भाऊ आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगेन की राजा भाऊ सातत्यान गेल्या पाऊस पडल्यापासून आणि पाऊस नव्हता तेव्हाही बार्शी मतदारसंघाच्या सगळ्याच कामाबद्दल का सातत्यानं आग्रही भाऊ असतात तो खूप पाऊस पडल्यानंतर राजाभाऊनी सातत्यानं फॉलोअप घेतला आम्हालाही काही सूचना दिल्या आमच्याकडून काय अपेक्षा व्यक्त केल्या अधिकाऱ्यांना काही के, सूचना हो देण्याचा विषय होता या सगळ्या बाबतीत खूप जागरूकपणे काम करणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपण पाहतो आणि त्यांना त्यांचं कौतुक कळेल की एवढा लोकांच्या साठी विचार करणारा लोकप्रतिनिधी आज आपल्या सोबत काम करतो जिल्ह्याचे नेते आहेत ते तर सगळ्या ठिकाणी जात असतात सगळ्या दा ठिकाणी सगळ्या शेतकरी बांधवाला मदत व्हावी अशा पद्धतीची भूमिका घेत असतात आणि खूप अभ्यासपूर्वक अनेक गोष्टी ते मांडतात त्यामुळं हे सगळे लोकप्रतिनिधी आज आपल्यासोबत आहेत राजाभाऊनी मला सांगितलं दोन दिवसापासूनच आमचं चालू केल्याचं तीन दिवसापासून पडल्यावर तेव्हाच फोन आला भाऊ फार अवघड झाले फार लोकांचं नुकसान झाले फार लोक असं काही आपण एकदा आला तर बरं होईल पण आपण बघितलं की सीमा नदीला खूप मोठा पूर आला आणि खूपच त्या ठिकाणी प्रचंड मोठी प्रचंड मोठं नुकसान हो मागचे रस्त्यावरचे खूप मोठी झालं अनेक शेतकरी बांधव अनेक लोक पाण्यामध्ये अडकली सातत्याने गेल्या तीन दिवसापासून आपण बघतो की लोकांचे जीव वाचवण्याचं काम चालू होत आता रेस्क्यू ऑपरेशन संपलं आता पाणी कमी येत आहे पण सांगायला तसा आनंद होतो रांगायला एवढ्या मोठ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण प्रत्येकाचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न केला वेळ पडली तर मिलिट्री बोलवली टीम बोलवल्या आर्मी मिलिट्रीने आपण एअर लिफ्ट केलं हेलिकॉप्टर बोलवलं लोकांना काढलं पण कुणाचा जीव आपण जाऊ दिला नाही सगळ्यांचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न केला परंतु जे पिकाचं नुकसान झाले त्यात शेतकरी खूप चिंतेत आहे भीतीदायक वातावरण आहे अनेक घरांचं नुकसान झालं हा झाला जिल्ह्याचा विषय पण बार्शीचा विषय जो आहे त्या ठिकाणी आपण बघितलं पिकाचं मोठं नुकसान झालं म्हणजे चांदणी नदी असेल भोगावती नदी असेल या ओव्हरफ्लो झाल्या आणि सगळ्या मंडळामध्ये मी बघितलं खास करून मी सगळी मंडळ मी आता माहिती घेतली की बहुतांश मंडळामध्ये दोन दोन तीन तीन वेळा अतिवृष्टी झाली आहे पासष्ट पेक्षा पाऊस दोन वेळा पडलाय तीन वेळा जास्त पडलाय तर पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांना विषय जो आहे तो या ठिकाणी सरकार आपल्या पाठीशी उभं राहणार का आम्हाला किती मदत मिळणार सरकार कसं करेल आपल्या सगळ्यांना माहिती आहे राज्याचे मुख्यमंत्री आल्याने देवेंद्रजी काल समारपुराला येऊन गेले काल इथं आपल्या मराठवाड्यात लातूरला औषधाला येऊन गेले परांडाला ना येऊन गेले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी स्पेसिफिक लोकांसाठी सांगितले की एकाही शेतकऱ्याला वाऱ्यावर आपण सोडणार नाही त्यांना जी शक्य आहे ती सगळी मदत ज्याचं घराचं नुकसान झालंय त्याच्या घराला नुकसान आपण देणार आहे ज्याच्या वस्तूंचं नुकसान झालं त्याला देणार आहे बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला पिकाचंच नुकसान झालं असं नाही काही ठिकाणी जमिनी वाहून गे गेल्या खरडून गेल्या त्या जमिनीचं सगळं नुकसान झालेलं आहे त्यालाही आपण नुकसान भरपाई देणार आहे आणि त्यासोबत जे पीक आपलं शेतातलं जो पीक होतं त्या पिकाचं नुकसान झालं त्यालाही आपण मदत करणार आहे त्याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांनी चिंतेत राहायचं अजिबात कारण नाही अनेक लोक असं सांगतात की एन डी आर एफच्या नियमाला किती पैसे मिळणार आहेत मग त्याच्यापेक्षा काय वेगळं देणार आहे का नाही सरकार त्याही बाबतीत मुख्यमंत्री यांनी सांगितलं की जास्तीत जास्त पैसे एफच्या नियमाच्या पुढे जाऊन त्या निर्णय घ्यायला लागला तरी आपण घेऊ परंतु शेतकऱ्याला शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे आणि पहिल्यांदा असं झालं की आत्ता पंचनामे चालू आहेत तुमच्याकडे पावसानं थोडी उघडी दिली म्हणून पंचनामे पुढे गेले ऐंशी टक्क्यावर गेले तर काही ठिकाणी अजून शेतातलं पाणीच निघालं नाही काही ठिकाणी घरातलं पाणीच निघालं नाही त्यामुळे त्या ठिकाणच्या पर्सनाम्या अडचण येते लोकांचं म्हणणं सरसकट करा सरसकट हा विषय तर आहेच आता ज्या ठिकाणी दोन दोन तीन तीन वेळा एका मंडळामध्ये पाऊस झाला त्या ठिकाणी पंचनामेला सरसकट करायच्या सूचना दिलेल्या आहेत आणि आज आपल्या सगळ्यांच्या समोर मी इथे प्रांत आहेत आणि इथं तहसीलदार आहेत सगळ्या व्यवस्था आहेत सगळ्यांना माझ्या सूचना आहेत की कुठल्याही परिस्थितीत एकाही शेतकऱ्याचा पंचनामा राहता कामा नये घराचं नुकसान झालं असेल त्याचा पंचनामा झाला पाहिजे बांधाचं नुकसान झालं त्याचा पंचनामा झाला पाहिजे जमीन वाहून गेलेली आहे त्याचा पंचनामा झालेला झाला पाहिजे अनेक ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालेलं आहे त्याचाही पंचनामा झाला पाहिजे ज्या ठिकाणी वाहतुकीला अडचण येत आहेत त्या ठिकाणी आता आमचा सरकारी बोलणं आता की चार पाच दिवस झाला आमचा संपर्क तुटलेला आहे आता काय करायचं पंचवीस वर्षातून एकदाच पाऊस पडतोय आपल्याकडं आणि असा पडतोय की पुन्हा पाणी मागताय पुन्हा संपर्क आम्हाला पाणी द्यायला अशी परिस्थिती विपरीत होते म्हणजे आता जी काय आहे ती विपरीत परिस्थिती कधी प्यायला पाणी मागतोय कधी शेताला मागतोय कधी पाणी जास्त झालं म्हणून आपली आपले प्रश्न निर्माण होत आहेत पण या सगळ्या प्रश्नामध्ये सरकार आपल्या सोबत आहे आणि मुख्यमंत्री मोदी आपल्या सोबत आहे आणि या ठिकाणी मी आज आपल्या शेतकरी बांधवांना राजेभावच्या सांगण्यावरून एवढंच अस्वस्थ करण्यासाठी आलो की शेतकऱ्यांनी चिंता करायचं काम नाही कोणी काही म्हणू द्या मला माहितीये इथं खूप लोक येतात वेगवेगळी भूमिका मांडतात आणि काय उपकार करते का कुणाच्या बापाचा आहे का हे सगळं बोलतात मला कंपन आहे अधिकार आहे तो त्यांचा अधिकार आहे का का बोलावं कारण त्याच्याशिवाय दुकान चालणार चालला जात विषय क्लिअर आहे की शेवटी देणारा माणूस ज्याची भावना चांगली आहे मुख्यमंत्री मोदींनी क्लिअर सांगितले आणि मी त्या सरकारचा एक घटक आहे आज आपल्या सगळ्यांच्या सोबत ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे पालकमंत्री आहे मी आपल्याला अस्वस्थ करतो की सगळ्याचे पंचनामे होतील पहिल्यांदा जवळजवळ बावीसशे कोटी रुपयाची तरतूद आताच केलेली आहे बहुतांश पैसे जिल्ह्याच्या अकाउंटला पोचलेले आहेत अनेक अडचणी येतात आपल्याला माहिती आहे पंचनामा आला झाला केवायसीचा प्रॉब्लेम येतो आता शासनाने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत केवायसी आमची किसान सन्मान योजनेत शेतकऱ्यांची झालेली आहे नव्याला केवायसी करायची आवश्यकता आता लागणार नाही ज्या ज्यांचा किसान सन्मान योजनेचा पैसा देणार नव्हतं तेवढाच केवायसी चा विषय येईल बाकी सगळ्या केवायसी आता त्या कंटिन्यू होतील आमच्या काही महिला बहिणींच्या नावावर जमिनी आहेत त्यांनाही नुकसान भरपाईचा विषय येतो लाडक्या बहिणीची केवायसी त्यांची पण आहे त्यामुळे तिथेही वेगळा काय करण्याची आवश्यकता नाही पातळीनं अकाउंट लिंक करून घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषणार तातडीची मदत शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पोहोचवण्याचं काम शासनाच्याकडून होईल शासनाकडून कुठली कुचराई होणार नाही हा शब्द या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मोदयाच्या वतीने देतो पीक विम्याचा विषय आहे सांगितला त्याही संदर्भात तुमची एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे कुठलीही कंपनी कुठलाही माणूस आता, आता तुम्ही शेती करता पैसे करता विम्याची कंपनी येते ती पण काय दर्मा थे, दर्मा थे काम करायला येत नाही त्याचा त्याचाही उद्देश तोच असतो परंतु शेतकरी म्हणून आपण कागदोपत्री थोडस नीट व्यवस्था केली पाहिजे त्या त्या व्यवस्था केल्या पाहिजेत त्याच्यासाठी आपण थोडं जागरूक राहिलं पाहिजे पण विम्याच्या बाबतीत ज्या ज्या लोकांना विमा दे त्या लोकांना विमा देण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत कंपनीला भाग पाडलं जाईल त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊ देणार नाही ते कंपनीला करावं लागेल जे देय आहे ते द्यायला लागेल त्याच्यात कुठली तडजोड होणार नाही हे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो अनेक ठिकाणी ठिकाणी रा नुकसान कुटुंब उद्ध्वस्त झाली पुलाच नुकसान झालेलं आहे आता आ, राजा भाऊ चिंता करू नका तुमचा भोवता ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालंय आणि जिल्हा परिषद आपण दोघांनी रस्त्याचे तातडीचे पंचनामे करा ज्या ठिकाणी रस्त्याच्या दुरुस्तीची आवश्यकता आहे तातडीने प्रस्ताव द्या अगदी पीडब्ल्यूचा रस्ता असला तरी जिल्हा परिषदेकडे द्या काय अडचण नाही दुरुस्तीचा प्रस्ताव म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला त्या गोष्टी आपण दिल्या सेशन घेऊ त्याला तातडीने आपण द्या त्या सगळ्या कामाच्या संदर्भात आपण तातडीनं किमान वाहतूक चालू झाली पाहिजे लोकांची अडचण नाही झाली पाहिजे अशा पद्धतीची रस्त्याची व्यवस्था पण आपण या ठिकाणी करू बिलकुल काळजी करू नका आधीच जी कुटुंब आहेत ज्यांचं घर घराचं नुकसान झालंय ज्या ठिकाणी त्यांचं घर पाण्यात असेल असं आहे का परिस्थिती अगदी असलं तर त्याही कुटुंबाला आपण मदत करू त्याची अडचण आहे आपण करू आणि अजिबात अडचण येणार या सगळ्या गोष्टी आपण मिळून करू एवढंच या ठिकाणी सांगतो एक नैसर्गिक आपदा आहे आणि या ठिकाणी मी प्रशासनाला मनापासून धन्यवाद दिली कोण कौतुक करू दे नाही करू दे कोण कौतुक करू मी आपल्याला सांगतो की एवढी मोठी आपद आल्यानंतर एवढं मोठं संकट आल्यानंतर सुद्धा प्रशासनानं केलेलं काम कौतुकास्पद आहे जिल्ह्यातलं सीमा नदीच्या काम तुम्ही बघितलं असेल स्वतःचे जीव धोक्यात घालून स्वतःच्या आधी नदीचा प्रवाह एवढा मोठा होता अनेकदा तो बोट हात लिंडी आणि बोटी हातात त्यांच्या जीवाचा प्रश्न झाला जीवावर पोहोचली मिलेटरीने अनेक ठिकाणचा रोख काढली चारही जायला जागा नव्हती अशा ठिकाणी ते पोचले आणि लोकांचे जीव वाचवले वेळ पडली तेव्हा मुख्यमंत्री मोदयांनी तातडीने हेलिकॉप्टरची व्यवस्था केली तर लोकांना रेस्क्यू करायचं काम केलं आणि त्यातून एक जमिनीची बाजू आपली आहे की कुठेही जीव लोकांना गमावा लागला नाही आपण सगळ्यांचं जीव यशस्वी झालो याचा वाचणार आनंद आहे नुकसान किती झालं तरी आपण भरून देऊ जीव गेला तर भरून येत नाही त्यामुळे या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी खूप भयानक परिस्थिती होती आपण तर ते पुरस्त तेवढी भयानक परिस्थिती तेवढी आपली तर भयानक आहेच नाही पण जी परिस्थिती त्या पुराच्या परिस्थितीमध्ये होती आताही आहे आताही काय संकट असं नाही आताही आहे ती एवढी विदारक आणि एवढी भयानक परिस्थिती म्हणजे समोर बघितलं तर अंगाव काटा येत होता अशा पद्धतीची परिस्थिती होती त्या परिस्थितीत सुद्धा सगळ्यांनी लढाई करून आपल्या लोकांचे जीव वाचवण्याचं काम केलेलं आहे आणि त्या परिस्थितीत मुख्यमंत्री मोद्या असतील उपमुख्यमंत्री तातडीनं या ठिकाणी पोहोचले आणि सगळी मदत घेण्याचा शब्द त्यांनी दिलेला आहे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना अस्वस्थ करतो आस्वस्थ करतो की काही झालं तरी कुठल्याही परिस्थितीत सरकार आपल्या सोबत आहे तातडीनं तातडीनं आपल्या सगळ्यांच्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटवर आपल्याला जी मदत सरकार करणार आहे ती तातडीनं देण्याचा आपण प्रयत्न करू त्याला फार दिवस लागणार नाही त्यासोबत आपण बघितलं की रामेश्वर सिराखंड म्हणजे सिरास गावचा रहिवासी पाण्यामध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झालेला आहे त्याही बाबतीत आत्ताच मी तहसीलदार मोदयांना सांगितलं की त्यांना कागदीची मदत होणं गरजेचं आहे आजच त्यांच्या बी डीएसवर चार लाख रुपये जमा कसं परिस्थितीत त्यासोबत आपण मुख्यमंत्री कक्षामध्ये आपण आणखी एक प्रस्ताव आपण पाठवून द्या एक काय अगदी आणि अधिकची काय मदत त्यांना करता येते ते आपण बघू आणि त्यांना अधिकची मदत करू त्या कुटुंबाला जे काय मदत लागेल राजाभाऊ तिरी आपण सरकारच्या वतीनं करू त्यावरती अडचण या ठिकाणी येणार नाही हे आपल्याला या ठिकाणी सांगेन पुन्हा एकदा दादा आपल्याला धन्यवाद दिन आपण खूप काम या परिस्थितीमध्ये लोकांच्या सोबत जाऊन करताय लोकांच्या संकटात आपण सगळे उभं राहतोय राजाभाऊ त्या पद्धतीने काम करतोय राजाभाऊचं सगळे सरकारी आपण सगळेजण काम करताय म्हणजे पोलीस प्रशासन आपली ग्रामविकासचं प्रशासन मसूलचं प्रशासन बांधकाम विभाग असेल आपले सगळे विभाग खूप तातडीनं काम करतायत म्हणून पुन्हा एकदा धन्यवाद देतो पुन्हा माझी सूचना आहे माझी सूचना आहे की पंचनामा कामा त्याच्यात कडजोड होणार नाही पंचनामा जर चुकला राहिला तर जबाबदारी प्रशासनाची राहील हे मी त्यांना सांगतो त्यामुळे पुन्हा एकदा त्या सूचना देत असताना आता नाना दादा सांगतायत की परवा तेव्हा पुन्हा चार दिवस पावसाची शक्यता आहे तर आपण सगळ्यांनी काळजी घेऊया एवढंच या ठिकाणी सांगतो सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि आम्ही सगळेजण तुमच्या सुखात दुःखात सगळ्यात आम्ही सोबत आहोत आज शब्द मी त्यांना देतो आणि थांबतो